नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच सन 2024ची सुरुवात अत्यंत शुभ अशी होत आहे. या दिवशी योग्य पूजा, काही विशेष कार्य केले तर वर्षभर धन, सुख आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. वर्षाचा पहिला दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी लोक आपल्या देवतेची पूजा करून दिवसाची सुरुवात करतात, जेणेकरून संपूर्ण वर्ष शुभ जाईल. इंग्रजी कॅलेंडरनुसार 2024 हे वर्ष एका खास दिवसापासून सुरू होत आहे. या दिवशी योग्य पूजा करा, म्हणजे तुमचं वर्ष अतिशय मजेत जाईल. पहिल्या दिवशी तिथी आणि नक्षत्रांचा विशेष संयोग तुम्हाला दुःख, संकट आणि गरिबीपासून दूर ठेवील. फक्त काही खास नियम पाळा. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर 1 जानेवारी 2024चा शुभ मुहूर्त, पूजा पद्धत जाणून घ्या. पंचांगानुसार पंचमी तिथी 1 जानेवारी 2024 रोजी असेल. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी 31 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून सुरू होत आहे. 1 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजून 28 मिनिटांनी पंचमी तिथी समाप्त होईल. यानंतर षष्ठी तिथी सुरू होईल. सोमवारपासून नवीन वर्ष सुरू होत आहे. अशा परिस्थितीत या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे आणि एखादी नवीन वस्तू खरेदी करणे चांगले मानले जाते. त्यासाठी 1 जानेवारी 2024चे मुहूर्त जाणून घ्या. 1 जानेवारी 2024 रोजी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 25 मिनिटापासून 6 वाजून 19 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 4 मिनिटांपासून 12 वाजून 45 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 8 मिनिटांपासून 2 वाजून 49 मिनिटांपर्यंत. संधिप्रकाश मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 32 मिनिटांपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत. तर निशिता मुहूर्त रात्री 11 वाजून 57 मिनिटांपासून मध्यरात्री 12 वाजून 52 मिनिटांपर्यंत असेल. 1 जानेवारी 2024चे शुभ योग पुढीलप्रमाणे आहेत. आयुष्मान योग 1 जानेवारी 2024 रोजी 3 वाजून 31 मिनिटांनी, तर 2 जानेवारी 2024 रोजी 4 वाजून 36 मिनिटांपर्यंत आयुष्मान योग असेल. गजकेसरी योग. मेष राशीमध्ये गुरुचंद्र संयोगाने गजकेसरी योग तयार होईल. लक्ष्मी नारायण योग या दिवशी शुक्र बुध वृश्चिक राशीत असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होईल. तर आदित्य मंगल योग या दिवशी धनु राशीमध्ये सूर्यमंगळ एकत्र राहिल्यामुळे हा योग तयार होईल. अशा पद्धतीनं 1 जानेवारी 2024 रोजी अत्यंत शुभयोग आल्याने हा दिवस अत्यंत शुभ असा आहे. वर्ष 2024च्या पहिल्या दिवशी पूजा करण्याची पद्धत. 1 जानेवारी 2024 रोजी सर्वप्रथम सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. सूर्य उपासनेने जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पावलांचे ठसे लावा. शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ लावणे शुभ मानले जाते. भगवान शंकराला जलाभिषेक किंवा रुद्राभिषेक करा. सोमवार हा अभिषेकासाठी खास दिवस मानला जातो आणि त्यातच यावर्षी नवीन वर्षसुद्धा याच दिवशी सुरू होणार असल्याने हा अत्यंत चांगला योग आहे.
शंकराला जलाभिषेक करताना बेलाच्या पानावर आपली इच्छा सांगा किंवा लिहा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. या उपायाने शिव प्रार्थना लवकर स्वीकारतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतात. पार्वतीला या दिवशी लाल चुनरी अर्पण करा. त्यामुळे महिलांचे सौभाग्य वाढते आणि वैवाहिक जीवन आनंदी होते. सोमवारी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तांदूळ, पांढरे कपडे, पांढरी फुले, साखर, नारळ इत्यादी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करावे. यामुळे कुंडलीमधील चंद्र बलवान होतो आणि चंद्रदोषही दूर होतो. संध्याकाळी पुन्हा शिवाची पूजा करावी. वर्षाच्या पहिल्या दिवशी बेलाचे रोप लावणे हे शुभ राहील. या दिवशी बेलाची विशेष काळजी घ्या आणि दररोज त्याची पूजा करा. बेलपत्राच्या रोपामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती येते. तेव्हा चालू होणारे नवीन वर्ष 2024 हे अत्यंत शुभ योगावर सुरू होत आहे आणि हे संपूर्ण वर्ष तुम्हाला अत्यंत सुख, समाधान आणि संपत्ती ऐश्वर्याचे जावं असं वाटत असेल तर वर उल्लेख केलेले उपाय त्या दिवशी न चुकता निश्चितपणे करा. त्यामुळे तुम्हाला वर्षभर सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही.